आणि राष्ट्रपशु पशुला कापणे म्हणजे आणि हिंदू धर्मासोबत राष्ट्राचा पण अपमान केला. राष्ट्रद्रोह लागला पाहिजे या माणसाविरोधात. पोलीसवाल्यांना सर्व माहीत असतो कुठं काय चाललं, कुठं काय नाही.
गोहत्येचा व्हिडिओ व्हायरल, जालना महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये. जालना शहरातील चमडाबाजार येथील अवैध कत्तलखाने मंगळवारी पोलीस बंदोबस्तात उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. चमडा बाजारमधील अस्लम कुरेशी या तरुणाने गोहत्येचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित केला होता. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सकल हिंदू समाज संतप्त झाला आणि सोमवारी त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच सदर बाजार पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात माजी आमदार Kailas Gorantyal यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमातून एक क्लिप व्हायरल झालेला आहे. त्यात राष्ट्रमाता गाय यांचा काप यांना कापून आणि हिंदू समाजाला शिवगाळ करताना एक व्हिडिओ आलेला आहे. आणि आम्ही जेव्हा गौर करून बघितलं त्यात अस्लम कुरेशी हे गाय कापताना दिसत आहे. त्याविरुद्ध इथं एफ आय आर करायला आम्ही सब सर्व आलो, पण सु सुमोटो म्हणून पोलीसवाले पोलीसवाल्याने जे एफ आय आर दाखल केला त्यात बेलेबल ऑफेन्स आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे. या माणसाच्या विरोधात मोक्का आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्टप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हे सर्व जालन्याचे तमाम हिंदू भावनाची हिंदू लोकांची भावना आहे. आता मी एस पीला बोललो, सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये ती प्रक्रिया चालू आहे आणि एस पीला बोलून याच्यावर कडक कारवाई कर केला पाहिजे आणि गणपतीचं विजय विसर्जनचा अगोदर हा माणूस अटक झाला पाहिजे, नाहीतर आमची आंदोलन तीव्र करणार मी. आणि त्यासाठी आम्ही एस पीला बोलणार आहे. मोका आणि नॅशनल सिक्युरिटी जोपर्यंत त्याच्यावर होत नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसत नाही. आम्हाला वाटतं की योग्य कारवाई झाला तर आम्ही शांतीने राहणार, योग्य कारवाई नाही झाला मग आमचं आम्हाला काय करायचं आम्ही ठरवून घेऊ. आणि राष्ट्रपशु पशुला कापणे म्हणजे आणि हिंदू धर्मासोबत राष्ट्राचा पण अपमान केला, राष्ट्रद्रोह लागला पाहिजे या माणसाविरोधात, ही मागणी आमची राहणार आहे. पोलीसवाल्यांना सर्व माहीत असतो कुठं काय चाललं कुठं काय नाही, पण त्यांनाही सर्व माहीत आहे की अवैध कत्तलखाने कुठे आहे, कुठं गाय गाय बैल कापून विकतात. हे प्रमाण जे जालना शहरात फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याला आणि रस्त्यावर ते ठेवतात, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
सकल हिंदू समाजाच्या भावना लक्षात घेऊन आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तातडीने अवैध कत्तलखाने बंद करण्याचे आदेश दिले आणि अखेर मंगळवारी या सर्व अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करत त्यांना उद्ध्वस्त करण्यात आले आहे.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.